ahmednagarमध्ये प्रभाग बारा ब मधून शिवसेनेच्या वतीनं सुरेखा कदम रिंगणात आहेत. त्यांनी जोरदार प्रचाराला सुरुवात केली आहे. शिवसेनेचे हजारो कार्यकर्ते या कार्यक्रमात सहभागी झाले. त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली. निवडणुकीला अवघे काही दिवस राहिले असताना त्या पार्श्वभूमीवर उमेदवारांची धाकधूक आता वाढते.
भ्रष्टाचारचे हात.
सध्या ahmednagar महानगरपालिका निवडणुकीमध्ये शिवसेनेची जोरदार हवा बघायला मिळते. प्रभाग क्रमांक बारा मधून आज सुरेखा कदम, दत्तात्रय कावरे, बाळासाहेब बोराटे आणि मंगल लोखंडे या शिवसेनेच्या उमेदवारांच्या प्रचाराला जोरदार सुरुवात झाली. shivsena उपनेते अनिल राठोड, शिवसेनेचे घनश्याम शेलार यांच्यासह शिवसेनेचे शेकडो कार्यकर्ते यावेळी रॅलीमध्ये सहभागी झाले होते. कार्यकर्त्यांनी घरोघरी जाऊन प्रचार सुरू केलाय. जय भवानी जय शिवाजीचा जयघोष, कोण आला रे कोण आला, शिवसेनेचा वाघ आला अशा घोषणांनी परिसर यावेळी दणाणून गेला होता. गणपती मंदिरात आरती करून प्रचाराला सुरुवात करण्यात आली. यावेळी ढोल ताशांचा गजर करण्यात आलाय.
आज प्रभाग क्रमांक बारा हे चारही उमेदवार बाळासाहेब बोराटे, सुरेखा कदम, मंगलताई लोखंडे, दत्ताजी कावरे अशा चारही उमेदवारांच्या प्रचारासाठी प्रचाराचा नारळ आज मोठ्या संख्येने उपस्थित असलेले सगळेच त्या प्रभागातील नागरिक आणि खास करून आलेले आमचे अनिल भैयाजी राठोड, त्याचबरोबर घनश्यामअण्णा शेलार, प्रभागात महिलांची आणि आमच्या युवकांची मोठी संख्या आज आपल्याला पाहायला मिळालेली असेल. आणि खऱ्या अर्थानं आज नारळ वाढून जे नगर शहराचं ग्रामदैवत विशाल गणपती आहे त्याचे आशीर्वाद घेऊन खऱ्या अर्थानं सर्वच माता बंधू भगिनीचे आशीर्वाद घेऊन आज प्रचाराचा नारळ वाढवण्यात आला. आणि त्याच्यानंतर जी प्रतिसाद नागरिकांनी या भागातील सगळ्यांनी दिलेला आहे, जे जे नागरिक बाजारपेठेतील व्यापारी भेटत होते, माता भगिनी बंदी बंधू भगिनी भेटत होते, त्यांनी अत्यंत आश्वासक पद्धतीने शिवसेनेचा धनुष्यबाण हा आम्ही त्या ठिकाणी महानगरपालिकेवर चारही उमेदवार पाठवणार अशा पद्धतीचा विश्वास या भागातील नागरिकांनी दिलेला आहे आणि मोठ्या संख्येने या ठिकाणी नागरिक उपस्थित होते. निश्चित हे चारही उमेदवार मोठ्या संख्येने निवडून येतील असा विश्वास मी या ठिकाणी व्यक्त करतो.
आज अ, प्रभाग क्रमांक बारामधील प्रचाराचा नारळ शिवसेनेचे उपनेते अनिल भैया राठोड, त्याचप्रमाणे घनश्याम अण्णा शेलार व सर्व बारामधील सुज्ञ नागरिक यांच्या उपस्थितीत विशाल गणपतीच्या आवारात प्रचाराचा नारळ फोडलेला आहे. या ठिकाणी निश्चित आम्हाला सांगायला आनंद होतो की या भागातील जनता सुज्ञ आहे आणि काम करणाऱ्या उमेदवाराला निश्चितच निवडून देईल. प्रत्येकांची आज आमच्या पॅनलमध्ये जे नगरसेवक आहेत, आम्ही सगळे ग्रुप आहे, त्यात स सगळ्या ग्रुपमध्ये सगळे सिनियर लोक आहेत की ज्यांनी प्रत्येक, माझी सातवी टर्म आहे, महापौरांची दुसरी टर्म आहे, दत्ता कावरेंची तिसरी टर्म आहे, सुनील लोखंडे, कैलासवासी सुनील लोखंडे होते, त्यांची ते पण आमच्याबरोबर नगरसेवक होते, त्यांच्या श्रीमती उभा आहेत आमच्याबरोबर, त्यांची पण त्यांना अनुभव आहे आणि प्रत्येकाचा कामामध्ये मोठा सगळ्या भागामध्ये वाटा आहे. त्याच्यामुळं माळीवाडा व तमाम या प्र बाय बारा नंबर प्रभागातील जनता आम्हाला सगळे मिळून धनुष्यबाण चिन्हाला निवडून देतील एवढी अपेक्षा बाळगतो. जय.
आज या ठिकाणी शिवसेनेचे उपनेते माजी मंत्री अनिल भैया राठोड तसंच शिवसेनेचे सर्वच कार्यकर्ते, या बारा प्रभागाचे सर्वच उमेदवार बाळासाहेब बोराटे, दत्ता कावरे, लोखंडेताई तसंच मी आज आमच्या प्रचाराचा नारळ विशाल गणपतीच्या आशीर्वादाने त्या ठिकाणी फोडण्यात आलेला आहे. तसंच परिसरातील सर्वच नागरिकांनी प्रचाराचा नारळ फोडण्यासाठी उपस्थिती लावली आणि नक्कीच आम्हाला विश्वास आहे की प्रभागातील प्रत्येक नागरिक आम्हाला त्यांचा आशीर्वाद आणि सहकार्य लाभणार आहे. म्हणून ज्याप्रमाणे सर्वांनी ठरवलं आहे की माळीवाडा हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे, त्याचप्रमाणे हा बालेकिल्ला शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून चारही नगरसेवक या ठिकाणी प्रभागात निवडून येतील अशी मी आपल्याला ग्वाही देते.
या प्रचाराच्या रॅलीमध्ये लहान मुलांनी देखील सहभाग घेतला. महिलांची संख्या देखील लक्षणीय होती. शिवसेना उपनेते अनिल राठोड यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेनं प्रतिस्पर्ध्यांसमोर एक तगडं आव्हान उभं केलंय. यंदाच्या महानगरपालिका निवडणुकीत शिवसेना बाजी मारणार असं चित्र सध्या निर्माण झालंय. प्रतिनिधी Pratik Shinde, bureau report, Jeevan news, Ahmednagar.